ॐ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय namah shivaya. Mandakini सलिलचन्दनचर्चिताय नन्दीश्वरप्रमथनाथ महेश्वराय मन्दारपुष्पबहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय namah shivaya. शिवाय गौरी वदनाब्जरुन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय namah shivaya. वसिष्ठकुम्भोद्भवगौतमार्य मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय namah shivaya. यक्षस्वरूपाय जटाधराय पीनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय namah shivaya. तस्मै यकाराय namah shivaya. पञ्चाक्षरमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते.
या पवित्र शिवपंचाक्षर स्तोत्राचे महत्त्व आणि नंदी पंधरवड्याची माहिती जाणून घेऊया. mahashivratri आधी सुरू होणारा नंदी पंधरवडा तुम्हाला माहिती आहे का? हरिओम. mahashivratri धरून एकूण 15 दिवसांचा नंदी पंधरवडा किंवा नंदी पक्ष असतो. म्हणजे mahashivratri अगोदर 7 दिवस आणि नंतर 7 दिवस. ह्यावर्षी mahashivratri रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी आहे, म्हणून 8 फेब्रुवारी 2026 ते 22 फेब्रुवारी 2026 हा नंदी पंधरवडा आहे. नंदी ह्या ऋषीने परमशिवाची आराधना शिवपंचाक्षर स्तोत्राने ह्याच काळात केली होती, म्हणून ह्या कालावधीला नंदी पंधरवडा किंवा नंदी पक्ष असे म्हटले जाते. हा अतिशय पवित्र काळ आहे. ह्याच नंदी ऋषीने ह्या शिवपंचाक्षर स्तोत्राची रचना केली आहे आणि त्यानेच आपल्याला om namah shivaya हा सिद्ध पंचाक्षरी मंत्र दिला आहे.
mahashivratri ही फक्त एक रात्र नसून ती शिवतत्वाशी एकरूप होण्याची रात्र मानली जाते. या दिवशी शिवतत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असते असे शास्त्र सांगते. म्हणून नंदीपक्षात केलेली साधना विशेष फलदायी ठरते. परमपूज्य सद्गुरू अनिरुद्ध बापूंनी त्यांच्या पितृवचनामधून आपल्याला ह्या नंदीपक्षात शिवपंचाक्षरी स्तोत्राचे एकदा तरी पठण करायला सांगितले आहे. आपण 5, 11 किंवा 21 वेळा आपल्या सोयीनुसार ह्या स्तोत्राचे पठण करू शकतो. आपल्याला सद्गुरू बापूंनी पितृवचनातून हे देखील सांगितले आहे की ह्या शिवपंचाक्षर स्तोत्राच्या नित्यपठणाने आपली भक्ती वाढते, मन एकाग्र होते. आज आपली प्रत्येकाचीच भक्ती वाढणं व एकाग्र होणं गरजेचं आहे. ह्या भक्तीच्या शक्तीनेच वाल्याचा वाल्मिकी झाला. मरा मरा म्हणत म्हणत रामनामाचा जप झाला. त्याच्या भक्ती करताच महाविष्णूला राम अवतार घ्यावा लागला असं म्हणतात. राम जन्माआधीच वाल्मिकींनी रामनाम जपलं होतं. आपले बापू नेहमी सांगतात, रामनामाने तरला नाही असा पापी नाही. पापाचा नाश करण्याचा रामबाण उपाय म्हणजे रामनामच. नंदी पंधरवड्यात किमान एकदा तरी शिवपंचाक्षर स्तोत्र नक्की म्हणा. भगवान शिव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. har har mahadev.